नमस्कार, मी मनाली, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत. तर मुंबई ही जशी आर्थिक राजधानी आहे तशी ती सांस्कृतिक राजधानी सुद्धा आहे आणि याच सांस्कृतिक राजधानीतील Bollywood वर आरोप प्रत्यारोप होत आहेत. अगदी दारू, ड्रग्ज ही आता Bollywood ची नवी ओळख बनतीये की का असा प्रश्न सगळ्यांच्याच मनात पडत चाललाय. खरं तर सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूनंतर Bollywood वर अनेक प्रश्न उपस्थित झाले. Bollywood मधलं कथित ड्रग्ज कनेक्शन समोरही आलं. तर Bollywood च्या चार संघटनांसह चौतीस सिनेनिर्मात्यांनी एकत्र येत कोर्टात याचिका दाखल केली आहे आणि आता Bollywood च्या समर्थनार्थ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री uddhav thackeray हे सुद्धा उभे ठाकलेत. उत्तर प्रदेशातील प्रस्तावित फिल्म सिटीवर आता मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका मांडली आहे. Bollywood ला संपवण्याचे किंवा इतरत्र हलवण्याचे जे प्रकार होत आहेत ते कधीही सहन केले जाणार नाहीत असं uddhav thackeray म्हणाले. आणि या सगळ्यावरच आपण चर्चा करणार आहोत. खरं तर Bollywood ची बदनामी का, हाच एक महत्त्वाचा मुद्दा News eighteen Lokmat आज तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे आणि यासाठीच आपल्यासोबत असणार आहेत ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर आणि त्याचबरोबर अभिनेते दिग्दर्शक Hrishikesh Joshi यांच्याशी आपण बोलणार आहोत Bollywood ची बदनामी का. तर Bollywood हा मुंबईचा अविभाज्य घटक आहे आणि तो या शहरापासून कधीच वेगळा होऊ शकत नाही असं मत federation of western cine India एम्प्लॉयचे उपाध्यक्ष तिवारी यांनी केलंय.
मुंबई छोड़कर कोई भी बाहर नहीं जा सकता, मगर यदि आप मजबूर कर देंगे कि लोग बाहर जाएं तो ज़रूर चले जाएंगे। अपॉर्चुनिटी जिसको जहां मिलती है विदेशों में चले जाते हैं, मगर फिल्म इंडस्ट्री मुंबई में है और मुंबई में ही रहेगी। फिर भी हमारी दरख्वास्त है आपके माध्यम से कि मुख्यमंत्री जी इस पर गौर करें और फिल्म सिटी को और सुंदर बनाएं, उसमें तमाम सुविधाएं प्रोड्यूसरों को दें, लोगों के आने जाने की सुविधा कराएं, ताकि फिल्म सिटी कंटिन्यू चलती रहे। और मैं बड़े ही विश्वास के साथ कहना चाहूँगा कि महाराष्ट्र में जो मुंबई है ये फिल्म इंडस्ट्री के लिए बनी है। वो सुविधा किसी और राज्य में, हिंदुस्तान के किसी और कोने में कुछ दिनों के लिए मिल सकती है, मगर परमानेंट नहीं मिल सकती। इसलिए लोग जो हैं यहीं रहना चाहेंगे।
तर राज्यातील महत्त्वाच्या विषयांकडे दुर्लक्ष करण्यासाठी Bollywoodची बदनामी झाली असं मुख्यमंत्री म्हणतात. एकीकडे Bollywoodबद्दल दुःख व्यक्त करायचं आणि दुसरीकडे एका चित्रपट निर्मात्याला धमक्या येत आहेत म्हणायचा हा प्रकार दुटप्पी असल्याचा आरोप प्रवीण दरेकरांनी केलाय.
Bollywoodची बदनामी ही दुःखदायक आहे आणि इथून फिल्म सिटी दुसरीकडे न्यायचा प्रयत्न केला जातो की काय, असा देखील त्यांनी आरोप केलेला आहे. कसं बघता याच्याकडे?
नाही, मला वाटतं आपण गेल्या काही दिवसातला अनुभव बघाल की सरकारची उक्ती आणि कृतीमध्ये खूप अंतर आहे. कारण या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी बोलल्या जात आहेत त्या गोष्टींवर त्या ठिकाणी कार्यवाही किंवा कारवाई होताना दुर्दैवानं दिसत नाही. आपण बघाल आज मोठ्या प्रमाणावर अ, अतिवृष्टी झाली महाराष्ट्रात, शेतकरी उद्ध्वस्त झाला, शेती उद्ध्वस्त झालाय. एका बाजूला सांगतात शेतकऱ्यांना आम्ही काही कमी पडून देणार नाही, सरकार सांगतं की त्या ठिकाणी अतिवृष्टीचे नियम बाजूला ठेवून आम्ही विशेष मदत करू. अरे अजून पंचनामे त्या ठिकाणी झाले नाहीत, तुम्ही मदत कशी करणार? आणि त्याच्यामुळे फक्त बोलाची कडी बोलाचा भात असं यांचं चाललेलं आहे. आता हॉलिवूडच्या संदर्भात, Bollywoodच्या संदर्भात त्या ठिकाणी क्लेशदायक आहे म्हणून चालत नाही ना. आत्ताच आपण बघाल उदाहरण की मी एका प्रोड्युसरला घेऊन आयुक्तांना भेटलो, कशासाठी भेटलो? तर आज अशा प्रकारे खुलेआम धमक्या जर येत असतील आणि जर असुरक्षेचं वातावरण त्या क्षेत्रात असेल तर शेवटी सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे ना. आवश्यकता आहे
सरकारची प्रायोरिटी ही Bollywood झालंय का?
नाही. Bollywoodकडे त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करून जे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नापासून लोकांचं नजर लक्ष विक दुसरीकडे वळवायचं हा नियोजनबद्ध कार्यक्रम आहे.
शेवटचा प्रश्न, त्यांनी असा देखील आरोप केला की इथली फिल्म सिटी दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न आहे. हे थेट पुन्हा रोख त्यांचा योगी आदित्यनाथ नाथांकडे आणि तिकडे तिकडे देखील एक फिल्म सिटी उभी करावी यासाठी ते प्रयत्न करतायत, तसं काही होतंय का?
नाही, असं काही होत नाही. अशा प्रकारच्या अफवा उभ्या करायच्यात, इथल्या लोकांमध्ये तशा प्रकारचं स्पिरिट निर्माण करता येते का बघायचं, आणि त्या ठिकाणी पुन्हा आम्ही इथल्या लोकांसाठी आहोत, इथल्या अस्मितेसाठी आहोत, इथल्या विकासासाठी आहोत, अशा प्रकारचं त्या ठिकाणी खोटं चित्र उभं करायचं आणि संघर्षमय वातावरण तयार करून आपल्या मूळ प्रश्नापासून जे अपयश आलंय ते झाकण्याचा अति नियोजनबद्ध प्लॅन या सर्व गोष्टीमागे आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसोबत विवेक कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
खरं तर Bollywoodचे आरोप प्रत्यारोप, Bollywoodला बदनाम हे कारस्थान हे जे आहे हे आत्ताचं नवीन प्रकरण नाही. अगदी Bollywoodमधल्या कलाकारांविषयीचे नातेसंबंधांपासून ते अगदी गुंडांच्या फोनचे, धमक्यांचे फोन, त्याचबरोबर ड्रग्ज प्रकरण अशी अनेक गोष्टी घडामोडी समोर आलेल्या आहेत. अभिनेते, शिवसेना नेते आणि शिवसेना चित्रपट सेनेचे अध्यक्ष आदेश बांदेकर यांच्याशी कंगना राणावत ते सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणावर Bollywoodच्या अनेक प्रश्नांसंदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी.
अगदी ड्रग्सपासून ते इतर सगळ्या गोष्टींपर्यंत आरोप करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी सज्जड दम दिल्यानंतर एक तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि एकूणच जे आता बॉलिवूडकरांमध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे विश्वासाचं, त्याबद्दल काय सांगाल?
मला सगळ्यात महत्त्वाचं असं वाटतं की आदरणीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे हे अत्यंत संवेदनशील असे मुख्यमंत्री आहेत. काल ज्या वेळेला मल्टिप्लेक्सचे सर्व मालक त्यांना जाऊन भेटले, त्यांना जी गोष्ट जाणवली ती व्यथा त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडली आणि आदरणीय मुख्यमंत्री जे कायमच या चित्रपटसृष्टी मनोरंजन क्षेत्राच्या मागे अत्यंत सक्षमपणे उभे असतात आणि त्याच भावनेतून जर ही आमच्या चित्रमहर्षी दादासाहेब फाळके यांच्या अथक परिश्रमातून सुरू झालेलं हे जे मनोरंजनाचं क्षेत्र आहे, हे चित्रपटसृष्टी आहे, ही दिवसेंदिवस वाढत गेली. मुंबई आणि या मुंबईत आपण बघितलं तर असंख्य आज यावर अवलंबून असणारे कर्मचारी या अशा परिस्थितीच्या वातावरणामुळे कधीतरी भयभीत होत असतात. पण मला विश्वास आहे आदरणीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात त्यांनी जो दम दिला तो दम नुसताच दिलेला नाही, तर अनेक वर्ष चित्रपट क्षेत्राच्या पाठीमागे शिवसेना, शिवसेना चित्रपट सेना ही कायम आधार म्हणून उभी राहिलेली आहे.
मोठा वटवृक्ष झालेला आहे.
आणि याच मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकरजी. विजय पाटकरजी, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आज एका कलाकारालाच हा प्रश्न विचारायची वेळ येते, याहून दुर्दैव काय म्हणावं लागेल की Bollywood मध्ये, सिनेसृष्टीमध्ये बदनामी का होतीये? जसं आता युपी सरकारने डिसाईड केलेलं आहे, त्यांनी जाहीर केलेलं आहे की फिल्म इंडस्ट्री जी आहे ती उत्तर प्रदेशामध्ये उभारायची, तिथं साकारायची. मुंबई खरं तर ही आर्थिक राजधानी आहे, तशीच ती सांस्कृतिक राजधानी आहे. मुंबईने, Bollywood ने मुंबईला मोठा रेव्हेन्यू सुद्धा दिलेला आहे, अनेक कलाकारांना मोठं नावलौकिक दिलेलं आहे. यावर आता तुमचं मत काय?
बेसिकली हे आहे, मुंबईची चित्रपटसृष्टी कोणीही हलवू शकत नाही आणि जर ते करत असतील, वेगळ्या ठिकाणी करत असतील तर त्यांना लखलाभ हो, चांगलं होईल, आम्हाला अजून एक एक व्हेन्यू वाढेल.
हम्म
पण असं तुम्ही दुजाभाव करून चालणार नाही की मुंबईची फिल्म सिटी, चित्रपटसृष्टी आम्ही इकडे हलवू तिकडे हलवू. प्रत्येक जागेचा एक गुण आहे, एक वैशिष्ट्य आहे.
हम्म
आता उदाहरणार्थ हैदराबाद जी फिल्म सिटी आहे ती केली आहे की, पण तिकडे आता तेलुगू लोक सुद्धा शूटिंग करत नाही आहेत.
ती ओस पडली आहे. फक्त आमचे रोहित शेट्टी तिकडे शूटिंग करतात, तेलुगूचे एखाद दोन सिनेमे असतात. जे मी जेव्हा दहा पंधरा वर्षापूर्वी गेलो होतो शूटिंग करायला तेव्हा ज्या तीस पस्तीस शूटिंग चालू होत्या त्या आता फक्त दोन ते तीन आहेत. पण तीच आमची मुंबईतली फिल्म सिटी आहे, तिथे अजूनही साठ ते सत्तर शूटिंग रोज चालू असतात. सिरियलचे शूटिंग म्हणा, मराठी सिनेमा म्हणा, हिंदी सिनेमा म्हणा, हे सगळ्या शूटिंग चालू असतात. त्यामुळे इकडची तिकडे, तिकडची इकडे कोणी हलवू शकत नाही. प्रत्येकाचे प्रत्येक जागेचं एक वैशिष्ट्य आहे. आणि मुंबई तर म्हणतात राजधानी आहेच. आज उद्योग उद्योग जगताची राजधानी आहेच की.
अगदी बरोबर आहे,
आज सगळेच बिझनेस, हा सगळेच बिझनेस आज मुंबईतच आहेत. म्हणजे डायमंड मार्केटपासून तुम्ही बघितलं, शेअर बाजार तुम्ही बघितलं आणि फिल्म इंडस्ट्री, असे बरेच जे उद्योग आहेत ते इथेच आहेत ना. ते कलाकार सुद्धा इथेच आहेत.
अगदी खरं आहे विजय पाटकरजी. अगदी थोडक्यात एक शेवटचा प्रश्न, तो म्हणजे जर ही फिल्म सिटी उत्तर प्रदेशात वळवणार असतील तर याला कलाकारांचा पाठिंबा असेल का आणि हे वळवणं हलवणं सोपं आहे का? यामागे कोणतं राजकारण असेल का?
नाही, राजकारण असेल तर कृपया राजकारण करू नका. एक तर आम्ही सात महिने असेच उपाशी मारतोय, शूटिंग फारशा सुरू झालेल्या नाही आहेत. आता हळूहळू हळू जी चालू होते, आमच्या मुख्यमंत्र्यांनी, आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी जरा जोर लावून इंडस्ट्री चालू केली आहे, ती चालू होत्या.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे राजकारण नको आणि कोणी कुठे हलवायची गरज नाही, त्यांना करू दे, पाठिंबा आहे. ही फिल्म सिटी उत्तर प्रदेशात होत असेल तर त्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे. मी म्हटलं ना, एक व्हेन्यू वाढेल, आम्ही तिकडे जाऊ, शूटिंग तिकडे वाढले आम्ही जाऊ ना तिकडे. पण मुंबईची हलवून तिथे वगैरे हे कसे शक्य आहे? मग टेक्निकली पटकन सांगतो एक गोष्ट की समजा दोनशे
अगदी बरोबर आहे. थोडक्यात दुसरा संसार मांडायची गरज नाही, आम्हाला लोकेशन मिळेल तर आम्हाला मान्य आहे, असं ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर यांनी आपलं मत मांडताना व्यक्त केलेलं आहे. न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल धन्यवाद. तर आपण पाहिलं Bollywood ला बदनाम का केलं जात आहे, Bollywood ला उत्तर प्रदेशात हलवण्याचा कट कोण आणि का करतंय, या सगळ्याचा आढावा आपण घेत राहणार आहोत. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, तुम्ही पाहत राहा News18 Lokmat. आपल्यासोबत अभिनेते दिग्दर्शक ऋषिकेश जोशी सुद्धा जोडले गेले आहेत. ऋषिकेश जोशीजी, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. खरं तर दारू, ड्रग्ज ही काही Bollywood ची ओळख नाही. या Bollywood ला मोठं करण्यासाठी, Bollywood हे नाव कमवण्यासाठी आज पडद्यावरच्या आणि पडद्यामागच्या प्रत्येक कलाकारानं जवळपास पंधरा ते वीस वीस तास मेहनत केली आहे आणि तेव्हा हे नाव जगभरात पसरलंय. हेच Bollywood जर टॉलीवूड झालं तर तुम्हाला चालणार आहे का? टॉलीवूड आहे, युपीवूड झालं तर तुम्हाला मान्य आहे का?
हे अस्तित्वात असलेलं Bollywood जे आहे ते युपीवूड होणं शक्य नाही आहे. Bollywood ची ओळख ही Bollywood म्हणूनच राहणार आहे. म्हणजे हॉलिवूडचे सिनेमे ऑस्ट्रेलियात शूट झाले किंवा ब्रिटनमध्ये शूट झाले किंवा जगात कुठेही शूट झाले तरी ते सिनेमे हॉलिवूडचे म्हणूनच ओळखले जातात. Bollywood चा सिनेमा हा Bollywood चा म्हणूनच ओळखला जाणार आहे. भले युपीत होऊ दे, बिहारमध्ये सिनेमा शूट होऊ दे. सिनेमा सृष्टी म्हणजे काय एक्झॅक्टली आहे? सिनेमा चालवणारं जे केंद्र, आर्थिक केंद्र जे असतं, सिनेमे बनतील कुठल्याही स्टुडिओमध्ये, पण त्याचं जे पूर्वीचं जे नाच थिएटर जे होतं, जिथे सगळे डिस्ट्रीब्युटर्स बसून सिनेमा भारतभर कसा रिलीज करायचा हे जे ठरवत होते, हे केंद्र जोपर्यंत मुंबईत आहे तोपर्यंत भारतात बनणाऱ्या सिनेमांना Bollywood च म्हटलं जाणार आहे.
हम्म, हम्म.
ते केंद्र इतक्या सहजासहजी हलवणं कोणाला शक्य नाही. त्यामुळे Bollywood ची बदनामी वगैरे हा एवढा सोपा विषय नाही आहे. तशी बदनामी याच्या आधी पन्नास वेगवेगळ्या विषयांमधून वादाचे विषय आले किंवा गालबोट लागण्याचे अनेक प्रकार झाले. मग Bollywood आणि क्राईम आहे, Bollywood आणि क्रिकेट आहे, Bollywood आणि आता ड्रग्ज आहे, Bollywood आणि पन्नास गोष्टी आहेत.
हम्म, हम्म.
पण Bollywood सिनेमा म्हणून लोकांच्या मनावर येणारे अनेक दिग्दर्शक, निर्माते, अभिनेते, अभिनेत्री, पिढी दर पिढी लोक येतात, त्यांचं नाव कमावतात, ज्यांना प्रेक्षक स्वीकारतो त्यांचं राज्य राहतं. एक Bollywood Bollywood नसतं. मुंबईमध्ये जेव्हा चित्रपटसृष्टी जेव्हा निर्माण झाली तेव्हा गिरगावमध्ये असंख्य नामवंत कलावंत राहायचे.
हो.
मग चेंबूरच्या ठिकाण कॉलनीमध्ये अशोक कुमार गांगुलींचा अजूनही बंगला आहे. मग ते नंतर हळूहळू जुहूला लोक राहिले आणि नुसते स्टार्स स्टार्सचे बंगले आज सुद्धा भारतभरातनं लोक amitabh bachchan यांचं घर, शाहरुख खान यांचा मन्नतचा बंगला, बँडस्टँडला सलमान खान यांच्या घरासमोर हे बघायला म्हणून जातात. पर्यटन स्थळं झालेली आहेत.
हो.
कुठलंही पर्यटन स्थळ असं एका रात्रीत बनत नाही. नुसतं आणि तेवढं नाही आहे. आपल्याकडे साधारणतः असंख्य पिढ्या तंत्रज्ञ, छोटी छोटी वेगवेगळ्या लॅब्स यांच्या, म्हणजे वीग मेकर मेकअप एक इंडस्ट्री पासून, कॉस्ट्युम डिझायनिंग पासून, आर्ट डिरेक्शन असेल, फूड केटरिंग पासनं सिनेमाला अपेक्षित असलेल्या सतराशे साठ अलाइड सगळ्या जे डिपार्टमेंट्स आहेत, जे एक्सक्लुझिव्हली सिनेमामध्येच काम करतात, सर्व्हिस पुरवतात, त्यांच्या याच्या आधीच्या सगळ्या पिढ्या इकडे जन्मल्या, वाढल्या आणि त्या इथे काम करतात.
हम्म, हम्म. अगदी खरं. आणि तेव्हाच हे Bollywood बनलेलं आहे.
Bollywood उचलून दुसरीकडे नेणं कसं शक्य?
अगदी थोडक्यात ऋषिकेशजी, आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे एक शेवटचा प्रश्न आहे, अगदी थोडक्यात उत्तर द्या. ते म्हणजे या Bollywood वर याच सगळ्या कलाकारांचं ज्यांचा तुम्ही उल्लेख केला त्यांचं अधिराज्य असायला हवं, मग हे राजकारणी का?
राजकारणी याच्या आधी असंख्य वेळेला येऊन गेले. अनेक वेळा राजकारण्यांनी Bollywood आपल्या ताब्यात राहावं याचा खूप प्रयत्न केला, पण असं कधी कुठलंही कुठलंही कलाक्षेत्र कुठल्याही एखाद्या राजकीय नेत्याच्या हातात किंवा त्याच्या दावणीला कधीही लागलेलं दिसणार नाही, ना मराठी ना हिंदी ना कुठल्याच पद्धतीचं.
हम्म हम्म
त्यामुळे तिथे इथले लोक उठून, म्हणजे आज मुंबईमध्ये जुहूची जी किंमत आहे ती किंमत युपीमध्ये जरी स्टुडिओ जरी झाले किंवा आदित्यनाथांनी जरी तिकडं निर्माण केली युपी वूड, तरी सुद्धा त्याला तो भाव यायला एक पंचवीस वर्ष लागतील, त्याच्या पुढच्या पिढ्या तिकडे निर्माण व्हायला लागतील.
अगदी खरं आहे. आणि म्हणूनच ऋषिकेशजी, कलाकाराचीच ही प्रतिक्रिया आहे जी आज तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोलताना व्यक्त केलेली आहे. Bollywood हे कायम Bollywood च असणार, मग ते जगभरात देशात कुठल्याही कानाकोपऱ्यात त्याचं शूटिंग झालं तरी ते Bollywood म्हणूनच नावारूपाला समोर येणार आहे. धन्यवाद, तुम्ही या चर्चेत सहभागी झालात आणि तुमचं मत व्यक्त केलं त्याबद्दल.
धन्यवाद.
न्यूज एटीन लोकमतमध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत. पाहत राहा न्यूज एटीन लोकमत, बातम्यांचा ओघ असाच सुरू राहील.